नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आज आपण आलो इथं बदनापूरला समिधा गोग्राम इथं आज आपण आलेलो इथं. तर शेतकरी मित्रांनो, समिधा गोग्राममध्ये आल्याच्या नंतर इथलचे जे ओनर आहेत, जे गणेश कान्हेरे साहेब, ह्यांच्यासोबत आज आपण भरपूर गप्पा मारणार आहेत आणि त्यांच्याकडून आज जाणून घेऊ किंवा तुम्ही हे गाय सांभाळण्याचं काम हे करायला लागतं, पण हे कशामुळं करायला, ह्याचा उद्देश काय आहे आणि ह्याच्यातून तुम्हाला उत्पन्न काय आहे, हे पूर्ण कसं काम करते हे समिधा गोग्राम, त्याच्याबद्दल आज आपण जाण जाणून घेऊ. समिधा गोग्राम हे बदनापूरपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर रामखेडा ह्या गावात आहे. तर चला तर आपण आज भेटू समिधा गोग्राममध्ये आपले कान्हेरे साहेब यांना. चला. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार या.
नमस्कार आभार. नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो तर समिधा गोग्राममध्ये आणि समिधा गोग्रामचे ओनर समजा आपले गणेश कान्हेरे साहेब चेअरमन, हे आज ह्यांच्यासोबत आपण आज भरपूर गप्पा मारणार आहे. तर सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आता हे समिधा गोग्राम तुम्ही तयार केलंय, तर हे तयार करण्याच्या मागं उद्देश आणि हे तुम्ही असे कोणत्या परिस्थितीमध्ये किती कष्ट करावं लागले, काय करावं लागले, ह्याच्याबद्दल एक थोडंसं आमच्या शेतकऱ्यासाठी माहिती सांगा.
तर सर्व शेतकऱ्यांना नमस्कार. समिधा गोग्राम, गोग्राम म्हणजे गाय आधारित गाव आणि गाय आधारित शेती ही संकल्पना समाजामध्ये प्रस्थापित करण्यासाठी आणि गाय आधारित शेतीमुळे जी ऑर्गॅनिक शेती होणार आहे आणि आज घराघरामध्ये जे कॅन्सरचं प्रमाण झालेलं आहे, तर ते कशामुळे झालेलं आहे की अत्याधिक रसायनाच्या वापरामुळे ते झालेलं आहे. तर हे सगळं दूर दूर कसं करता येईल बुवा.
हां
आणि दुसरी गोष्ट की प्रत्येकाला माहिती आहे गाय सांभाळली पाहिजे, गायीतून ते होतंय, परंतु आज शेतकरी गाईपासून लांब चाललेला आहे, एकर दोन एकरचा शेतकरी आहे.
हां
मग आम्ही आमची जी शेतकरी उत्पादक कंपनी, जसे आमच्या कंपनीचे अध्यक्ष प्रतापराव काळे आहे, आमचे माऊली एन जी ओचे सगळी जे मंडळी आहे, या सगळ्यांनी मिळून हा गोग्राम प्रोजेक्ट सुरू केला. आणि हा कोण्या व्यक्तीच्या मालकीचा नाही, तर हा समाजाच्या मालकीचा आहे. क्रांतिकारी प्रोजेक्ट आम्ही हा सुरू केलेला आहे.
सर, अ, तुम्ही जे हे समिधा गोग्राम चालू केलं, तर गोग्राम आणि गोशाळा हे तर असं काय बदल आहे हे आमच्या एकदा अ, आम्हाला एकदा समजून सांगा.
खरं तर लोकांना समजावं म्हणून आम्ही याला गोशाळा म्हणतो. गोशाळा गोशाळेमध्ये काय असतं सगळ्याला माहिती आहे की तिथं गाई दान घेतल्या जात्या, पैसे दान केले जाते, दानावर चालते ती गोशाळा.
हां हां
आणि इथं आम्ही ठरवलेलं आहे की इथं आम्ही कोणाकडूनही दान घेणार नाही, नाही म्हणजे दान आधारित व्यवस्था आम्ही उभा केलेली नाही आहे. तर ही एक एक प्रोफेशनल मॉडेल याच्यामधून शेती पशुपालकासाठी आम्ही डेव्हलप केलं, म्हणून ही गोशाळा नाही आहे. तरी पण काही शेतकरी आहे ज्या गाई खाटकाकडे चाललेल्या आहे, अशा गाईसुद्धा या बाजूनं ज्या गाई आलेल्या आहेत ह्या त्या गाई आहे की ज्या आम्ही म्हणजे कुठं त्या आता अनुत्पादक गाई आहे, काही उत्पन्न नाही, तर कुठंतरी कसंही खाण्यात जाण्यापेक्षा या गाई सुद्धा आम्ही इथं दानामध्ये घेतलेल्या आहे.
हां हां हो हां
आणि काही लोक आहे की ज्यांना खरंच मनातून वाटतंय की आपण काहीतरी दिलं पाहिजे, तर त्यांचं आम्ही हिरमोड करत नाही, पण दान आधारित व्यवस्था नाही म्हणून ही गोशाळा नाही.
हं,
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट गोग्राम, तर गाय आधारित प्रत्येक गावात असं गोग्राम उभा करण्यासाठी हा एक डेमो प्लॉट आहे.
हां दोन प्लॉट आहे. सर, तुम्ही आता आ, आम्ही आल्याच्या नंतर बघितलंय पूर्ण इथं मोठं अ, काम केलंय तुम्ही. अ, पूर्ण एवढी मोठी जागा, जवळपास आठ दहा एकर जागा असेल ही. एवढं सगळं हे उभा केलंय, पण हे कसं उभा केलंय एकदा आम्हाला सांगा.
तर हे उभा करण्यामागं आमची हरित क्रांती शेतकरी उत्पादक कंपनी आहे, समिधा महिला अर्बन नावाची आमची पतसंस्था आहे.
हां हां
सतराशे महिला रोजाना जाणाऱ्या शेती करणाऱ्या महिला याची सभासद आहे.
हां
तर या सगळ्यांनी एक फंड उभा केला आणि त्या फंडमधून आम्ही ही गोशाळा उभा केली, गोग्राम समिधा गोग्राम उभा केलं.
हां
आणि खरंच उभा करताना खूप संघर्ष झाला. आणि हा संकल्प जो आहे सध्या हा जो शेड आहे हा पहिल्या टप्प्यातला एक बत्तीस गाईचा शेड झालेला आहे, दुसरा शंभर गाईचा शेड पुढच्या आठवड्यात आम्ही बांधकाम सुरू करतोय.
हां हां हां
आणि या आठ दहा एकर जागेमध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये दहा हजार गायींचा संकल्प आमचा आहे.
दहा
दहा हजार गायी आम्हाला इथं उभ्या करायच्या आहे.
उभ्या करा. सर, अ, ह्याच्यातून तुमचं अ, समजा उत्पन्न म्हणा, अ, आता तुम्ही एवढं सगळं गाईचं घ्यायच्यात म्हणतात, पण ह्याच्या मागं तुमचं असं ध्येय काय आहे की त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय की बाबा हे आपण केलं पाहिजे?
ध्येय एक नंबरचं ध्येय तर हे आहे की आमची धरणी माय जी रसायन खतानं तिची उत्पादकता कमी होत चाललेली, ती मरून चाललेली, ती मृतवत होत चाललेली धरणी माय, तिला ऑर्गॅनिक जर करायचं असेल तर शेती शेण खता आधारित खताशिवाय पर्याय नाही, गोमूत्र आधारित पेस्टिसाईडशिवाय पर्याय नाही.
हां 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 हो हां
तर पहिला हेतू तर हा आहे की आमच्या या धरणी मातेला आम्हाला जिवंत करायचं आहे.
हां
दुसरा हेतू आहे की ही जी वसुंधरा आहे, हे नाही, ही जो निसर्ग आहे हा निसर्ग आम्हाला इथं डेव्हलप करायचा आहे.
हां
इथं बाजूला नदी, दुधना नदी, ह्या नदीला आम्हाला पुनर्जीवित करायचं आहे. आणि ते करण्यासाठी मग कुठंतरी या पद्धतीचा प्लॅटफॉर्म असला पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण, आज असं घर नाही तर त्या घरामध्ये कॅन्सर नाही.
हो
कारण काय आहे की सगळ्याला माहिती आहे कारण काय आहे की नाही, की ते पेस्टिसाईड फवारल्यामुळं तशा पद्धतीचं अन्नधान्य असल्यामुळं ते कॅन्सर होतोय सगळ्याला.
हां हां.
तर तो कॅन्सरमुक्त जीवन जर करायचं असेल तर गाय आधारित घरं तयार करायचे आपल्याला. आणि इथून आम्ही शेतकऱ्यांना भाजीपाला ऑर्गॅनिक देणं असेल, अन्नधान्य देणं असेल, दही दूध तूप देणं असेल, ते सगळं ऑर्गॅनिक इथून आम्हाला द्यायचं आहे. त्यासाठी हा प्रोजेक्ट आपण उभा केला.
मग सर, तुम्ही आता एवढं अ, सगळं हे प्रोजेक्ट उभा केलेला आहे, तर ह्या प्रोजेक्टमधून तुम्हाला अ, पैसा उभा कसा होतो, अ, तुम्हाला उत्पन्न काय आहे ह्याच्यातून?
हम्म.
म्हणजे समजा तुम्ही काय विकणार आहे आणि ह्याच्यातून कसं उत्पन्न होईल तुम्हाला?
हा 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 तर खरंच हा आज लोक गायीपासून दूध व्यवसायापासून दूर चालले, दुधाला भाव नाही.
हं.
पण आश्चर्य वाटेल तुम्हाला, आम्ही ठरवलेलं आहे का इथलं दूधच आम्हाला विकायचं नाही.
हां, मग
आम्हाला काय करायचंय, वासरांना पाजून जे उरलेलं दूध आहे त्याचं तूप बनवायचं, जे म्हणजे ऑर्गेनिक आणि मेडिसिन प्रॉपर्टी असणारं तूप आम्हाला तयार करायचंय.
हं. हां हां
ते एक आमचं उत्पन्नाचं साधन आहे. इथं पडलेल्या शेणाच्या कणांकणाचा वापर कणांकणाचा वापर हा खतं तयार करण्यासाठी आपण करणार आहे.
हां हां हां
त्यानंतर जे गोमूत्र आहे, हे नाही, घनजीवामृत, जीवामृत, दशपर्णी अर्क यासारखी जी जी आपले खतं आहे हे नाही आणि पेस्टिसाईड आहे, ते आम्हाला शेतकऱ्यांना पॅकिंगमध्ये द्यायचं आहे.
हां हां
ते आमचं खरं उत्पन्न आहे. आणि थोडक्यात जर सांगायचं तर दोन हजार चोवीसच्या एंडपर्यंत इथं शंभर गाई आहे, त्यांना आम्ही अपेक्षित धरतो पन्नास कालवडी होतील.
हां
म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस सत्तावीसला आमच्याकडे दीडशे गाई येणार आहेत.
हां
दीडशेच्या तीनशे, तीनशेच्या सहाशे असं करत करत पाच हजार गाईंचा, दहा हजार गाईंचा हा प्रोजेक्ट आहे. आणि हा गोग्राम एक नाही आहे तर हा एक झालेला आहे.
हं.
असे प्रत्येक गावात शंभर शंभर गाईचे गोग्राम उभे करायचे आणि त्या गोग्राम उभा करण्यासाठी लागणाऱ्या ज्या गाई आहे त्या आम्ही इथं तयार करणार आहे. ते आमचं खऱ्या अर्थानं उत्पन्न आहे.
बरं सर, अ, आता तुम्ही म्हणतात की आम्ही दूध विकणार, दही विकणार, असे तर मार्केटमध्ये भरपूर जण आहेत जे की दूध विकतात, दही विकतात. मग समिधा गोग्राममधलंच दूध, तूप आणि दही हे लोकांनी विकत घ्यावं, ह्याच्यासाठी आपल्याकडे काय प्लॅन आहे?
सगळ्यात महत्त्वाचा प्लॅन हा आहे की आम्ही एक ठरवलेलं आहे की एकतर आम्ही सगळ्या गावरान गाई आणतोय इथे, आम्ही साहिवाल जातीच्या गायी इथं आणतोय आणि त्या आपल्या देशी गोवंश वंश असल्यामुळं त्याच्यामध्ये ए टू जे कंटेन आहे ते ए टू मिल्क त्याच्यामध्ये आहे.
हां हं.
तर आमचा सहकारी, आमचा मुलगा तुम्हाला थोड्या वेळात त्याची माहिती देईल की हे ए टू मिल्क काय असतं, हे की नाही, तंत्रज्ञानाच्या भाषेमध्ये ते आपण सांगेल तुम्हाला.
हां
तर आम्ही तर सगळं गायींना ऑर्गॅनिक खाऊ घालतो, हे नाही. इथे डॉक्टर फक्त रेतन भरण्यासाठी येतोय, इथं कोणतं अँटीबायोटिक आपण देत नाही.
हां
गाईच्या खाण्यामध्ये काय, शेवग्याचा पाला, तुतीचा पाला, हादग्याचा पाला, लिंबाचा पाला, त्याच्यानंतर भाजींचे देठं, त्याच्यानंतर क हे असेल आपलं
हां
गुळवेल, हळद, सुंठ, कोरफड हे सगळं आम्ही या गायींना याच्या माध्यमातून हे करतो.
हम्म. हम्म.
पशु आयुर्वेद, तर पशु आयुर्वेद डॉक्टर प्रशांत योगी म्हणून आहे जे या आपल्या गोग्रामला कन्सल्टन्सी देतात, तर त्यांच्या माध्यमातून आपण इथं गायींना तशा पद्धतीचं व्यवस्थापन करतोय.
हम्म.
आणि त्याच्यामुळं विषमुक्त अन्न, विषमुक्त दूध, विषमुक्त दही, विषमुक्त तूप आपण इथं लोकांना देणार आहोत. आणि आजही आमच्याकडे शंभर लिटर तुपाची आजच बुकिंग आहे, परंतु गायी अजून येत आहेत, कमी व्यालेल्या आहेत.
हां,
जसे जसे ते व्यातील तस तसंच त्या लोकांचा पुरवठा आपण करणार आहे.
करणार. तर अ, शेतकरी मित्रांनो, नक्कीच आता आपल्याला अ, सरनी सांगितलेलं आहे की गाईचं जे अन्न आहे हे जर चांगलं असलं, आता बरेच जण आपण काय म्हणतो किंवा अ, जे आपलं गावरान खत आहे हे एकदम चांगलं आहे आपल्या जमिनीसाठी, पण गावरान खत जे जमिनीसाठी आपल्या चांगलं आहे हे कधी चांगलं होतं, ज्या वेळेस आपल्या गायी ह्या मुक्त चरत होत्या, पडीक रान असन काय असन तिकडच्या भागामध्ये जाऊन त्यांना जे आवडन ते त्या खात होत्या. आज फक्त जर आपण पाहिलं तर गाजर गवत आणि काही सोयाबीनचा भुसा असन हे असन हेच फक्त गाय खाती, आणि मग त्याच्यापासून जे निघणारं जे ग-, जे शेण असन हे आपल्या जमिनीसाठी पौष्टिक कसं काय असू शकतंय. ज्यावेळेस ती गाय पूर्ण सगळा चारा खाईन त्यावेळेसच तिच्यापासून जे शेण निघतंय हे शेण आपल्या जमिनीसाठी फायद्याचं ठरू शकतंय. तर अं, सर आम्हाला तुम्ही दाखवू शकता का किंवा तुम्ही तूप, दूध हे ते लोणी कसं तयार करतात, काय हे कशा प्रकारे हे तुम्ही हे करतात ते?
तर आपण तर आपण सगळ्यात पहिले व्यवस्थापनाकडे जाऊ. इथे गाईचं व्यवस्थापन कसं केलं जातं तर या मी तुम्हाला दाखवतो.
हां
या पद्धतीचा आपण गोठा केलेला. आज रविवार आहे आणि गोठा धुण्याचा दिवस आहे, तर त्यामुळे गोठा धुणं चालू आहे.
हां
अशा पद्धतीने ह्या सगळ्या गाई बघताना आपण मुक्त विहरतायत या, हे नाही, शांत निवांत आणि त्यांना कसल्याही प्रकारचं शोषण नाही.
हां हां हां
आम्ही हळूहळू त्यांच्या मोरख्या पण काढून टाकतोय, काही दिवसानंतर त्यांचे दावे पण काढून टाकणार आहे.
हां हां
तसंच तिकडं वासरांसाठी सुद्धा मुक्त आहे, मग वासरं सुद्धा मुक्त विहारताय, हे नाही.
हां हां
तर अशा पद्धतीनं शोषण मुक्त व्यवस्था इथं गोठ्यामध्ये आपण केलेली आहे.
हां
याच्यामध्ये जे सेंधा नमक आहे ते आपण इथं गाईला चाटण्यासाठी ठेवतोय.
हां हे
त्याच्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन कसं आहे ते मी तुम्हाला दोन मिनिटात दाखवतो.
तर चोवीस तास गायींना पाणी पिण्यासाठी उपलब्ध आहे. इथे आमच्या गोठ्याचा जो मॅनेजर आहे तो दररोज इथं रेकॉर्ड सुद्धा करतोय की या गोठ्यामध्ये गाई किती पाणी प्याल्या, त्याचं जे आहे अशा पद्धतीनं त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा केलं जातं पाण्याचं. आणि हे गावकरी आपला शेतकरी मित्र चॅनलला प्रवर्तित होऊनच आम्ही असे पा मधमाशाचे सुद्धा हे केलेलं आहे.
पाणी प्यायची सुविधा.
त्याच्यामध्ये तुरटी सुद्धा आम्ही फिरवतो आणि अशा पद्धतीनं <clears throat> गाईचं पाण्याचं व्यवस्थापन इथं करतो.
हां
गाई फुल पाणी पितात आणि मुक्त विहारतात, त्यांच्यामध्ये कसल्याही प्रकारचं शोषण नाही आणि <clears throat> एकदम अशा पद्धतीचं व्यवस्थापन असल्यामुळं नक्कीच या गाईचं दूध आणि ते आपल्याला पौष्टिक मिळतं.
हां. सर, यांचं अ, चाऱ्याचं व्यवस्थापन तुम्ही कशा प्रकारे करीत आहात हे एकदा सांगा.
चाऱ्याच्या व्यवस्थापनामध्ये आम्ही मुरघास साठवून ठेवलेला आहे.
हां
आजच्या क्षणाला आमच्याकडे शंभर गायींना शंभर दिवस पुरेल एवढा मुरघास साठवून ठेवलेला आम्ही.
हां.
कडबा सुद्धा आता घेतोय, त्याची कुट्टी बनवून ठेवतोय. अशा पद्धतीनं इथं गायींचं व्यवस्थापन आपण करतोय.
हं. सर, तुम्ही ते आम्हाला अ, दाखवून द्या एकदा की तूप कसं तयार करतात काय.
हा, जेवढं पण दूध निघतं दररोज ते आपण मडक्यामध्ये तापवतो आणि मडक्यामध्ये तापव तापवूनच पुढची प्रक्रिया आपण त्याच्यामध्ये करतो. इथं थोडं आजूबाजूचं नका येऊन देऊ
हो.
बरं. दूध मडक्यामध्ये तापवलं जातं, ते दूध मडक्यामध्येच त्याचं दही बनवलं जातं आणि मडक्यामध्येच या वैदिक पद्धतीनं जी घुसळण्याची जो प्रकार आहे, आता सध्या लाईटचा प्रॉब्लेम आहे, परंतु दोन्ही बाजूला हे घुसळलं जातं आणि घुसळून <clears throat> असं याच्या प्रकार वैदिक पद्धतीनं याचं लोणी काढलं जातं.
हं. म्हणजे अ, जे आपल्या जुन्या पद्धती होत्या अ, न- तूप करण्याच्या, जे असं हाताने रवी फिरवावा लागत होता, पण आता हे मशीनवर असा रवी.
हा, बरोबर. हम्म मशीनवर आहे. आणि एक विचार करा, आज जे ताक आपण पितोय ते ताक नाहीये तर ते केमिकलला बनवलेल्या गोष्टी आहे.
हां. हं.
दही पण केमिकलला बनवल्या जाते.
हां हां हां.
शास्त्रीय पद्धतीनं किंवा जुन्या पद्धतीनं कुठं काही बनवल्या जात नाही, त्याच्यामुळं हे खाऊन सुद्धा रोग होत आहेत.
हं. हं.
तर आम्ही गोग्राममधून निघणारी जी उत्पादन आहे हे ह्या पद्धतीनं तयार करायची, मडक्यामध्येच तापवायचं, मडक्यामध्येच हे करायचं आणि शुद्ध ताक याच्यापासून आपण तयार करू.
बरं. अ, ह्या आमच्या अ, सरच्या आई येतं, मुक्ताताई कान्हेरे. आई, काय वाटतंय तुम्हाला आता हे अ, सरनी जे आपलं एवढं गोग्राम तयार केलंय तर?
मला असं वाटतं की समजा सरनी तयार केलं समजा माझ्या मुलांना, तर हे जुन्या पद्धतीचं तयार केलं तर मी जुनी असताना जुनं सगळं मी पाहत होते, माझ्या आईनं केलेलं, माझ्या काकूना केलेलं, तर ते स्वप्नामध्ये पाहत होते. आता आता पहिल्यांदा प्रत्यक्ष पाहत होते, आता स्वप्नात पाहत होते. पण माझ्या मुलानं ते उभा केलं ना, तर मी त्याला भरपूर साथ देते आणि सतत त्या गोठ्यामध्ये राहते, ताक करून घेते, लोणी तूप सगळं, की मला एवढा आनंद वाटतो की जे आपल्याला पाहिजे ते मिळालं. आणि माझ्या डोळ्या देखत माझे नातू, घरातले, परिवारातले, आमची फॅमिली आहे, आमच्या गोगऱ्यामध्ये जी फॅमिली आहे, पाच जणाची फॅमिली आहे, तर त्याचं घर, माझं घर, हे ऑर्गॅनिक खातं. हे जे पावसाचं पब्लिकला पावसाचं आणि पब्लिकला खायला द्यायचं हे पुढचा विषय. पण आज माझं कुटुंब पाच जणाची फॅमिली आहे आमची, मी त्याला मुलंच समजते, पण ते सगळ्याला ऑर्गॅनिक खायला मिळतं.
ऑर्गॅनिक.
त्याच्याबरोबर मी घरातलं सुद्धा भाजीपाला, शेतामध्ये भाजीपाला लावला, त्याला खत नाही, औषध नाही, ऑर्गॅनिक ताकापासून गोमत्यापासून ते तयार केलं. पाच महिन्यापासून माझ्या फॅमिलीला बाजारचं कमी आण आणा लागू राहिलं. त्याच्यामुळं मी खूप आनंदी आहे का माझ्या डोळ्यात देखत ऑर्गॅनिक माझे मुलं खातात, माझा परिवार खातात, खूप आनंदी आहे. आणि
तुम्ही अं, काही गौऱ्या पण तयार केल्या आणि त्या फ्लिपकार्टवर विकल्या, हे पण मला माहीत झालंय.
हो, गौऱ्या पण तयार केल्या, कमीत कमी आम्ही दहा वीस हजार गौऱ्या तयार केल्या, शिमग्याला विकल्या त्या, म्हणजे त्या अकरा गौऱ्या पन्नास रुपयात साठ रुपयामध्ये विकल्या आणि त्या मी स्वतः थापल्या स्वतः.
हम्म. आणि त्या फ्लिपकार्टवर पण विकल्या,
हा, फ्लिपकार्टवर पण विकल्या. आणि आता तर ऑनलाईन द्यायचं.
ऑनलाईन विकल्या.
आम्ही काय केलं आता, आता होम घरामध्ये होम देवापुढं गौरी लावायला भेटत नाही ना, धूप घरामध्ये नाही, घरामध्ये धूप नसल्यामुळं मच्छर, राई रोग, कोरोनाच्या काळामध्ये धुपन करा सांगायचे आपल्या घरामध्ये, कारण पहिले धूप नव्हते ना आपल्या घरात, चुलीचा वापर होता, त्याच्यामुळं मच्छर डास हे माहीतच नव्हते.
हा हा हा.
पण आता खूप त्यांना रोग होऊ राहिले. मग मी काय केलं आता की जे गाईचं गोमित्र धराचं आणि पाण्यामध्ये शेण कालीत होतो ना आपण, तर आता गोमित्रामध्ये कालाचं आणि ती पवित्र गौरी प्रत्येक जणाच्या घरामध्ये, देवघरामध्ये फक्त कापराच्या वडीना ती चेतल्या जाती आणि घरामध्ये धूप होतं आणि ते देशी गाईचं गावरान गाईचं असल्यामुळं पवित्रता पण येते.
हम्म.
धुपण राहिलंच नाही ना आपल्या घरामध्ये आता, त्यांना आपल्याला राय रोग आहे, तर ते गौरीचा इतका फायदा आहे, तर ती आम्ही आता ऑनलाईन पण सुरू केली, विकतोय पण आणि थापणं पण चालू आहे.
वा, एकदम मस्त. आणि अं, खरंच तुमचं खूप सहकार्य आहे, त्याशिवाय अं, हे सगळं समिधा गोग्राम चालू शकत नाही.
मग आता जिजाबाईंना तर एवढं केलं ना शिवाजी महाराजा करता, मग आपण आपल्या फॅमिली करता, जगा करता तर काही करू शकत नाही ना, तर आपल्या फॅमिली करता करू शकतो ना आपण.
हो, बरोबर.
आपली फॅमिली निरोगी असली तर तेवढंच आपलं हे. आपण तर एवढं मोठं पहिल्या शिऱ्यासारखं करू शकत नाही, पण जेवढं होईन तेवढं वयानुसार करू शकते मी. माझ्या पाच मुलाच्या पाठीमागं उभा आहे मी.
ठीक.
तर मित्रांनो, आपण बघितलंय की हे मुक्ताई माखन सदन ह्याच्यामध्ये काम कसं होतं इथं. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं आपलं अं, समिधा गोग्राम. बदनापूरच्या जवळ दोन किलोमीटर अंतरावर हे समिधा गो गोग्राम आहे. इथं एक वेळ अवश्य या आणि सगळ्यांनी भेट द्या. खाली स्क्रीनवर तुम्हाला आमच्या सरचा नंबर पण टाकतो, गणेश कान्हेरे सरचा. आणि शेतकरी मित्रांनो, गावकरी आपला शेतकरी मित्र म्हणून माझं एक यूट्यूब चॅनल आहे. ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेलायकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.